रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील जगबुडी नदीचा गाळ काढण्याच्या कामाला गेल्या तीन दिवसांपासून सुरुवात झालेली आहे. पावसाळा तोंडावरती आलेला असताना अवघे काही दिवस हातात आहेत. असे असताना केवळ एक पोकलेन मशीन आणि तीन डंपरच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचा जलसंपदा विभाग त्या ठिकाणी सध्या गाळ काढत आहे. ही खेडच्या नागरिकांची एक प्रकारची चेष्टा आहे अशी प्रतिक्रिया खेडमधील नागरिकांनी दिली असून जगबुडी नदीचा गाळ काढण्याच्या ठिकाणी जाऊन संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. यावेळी खेड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष गौस खतीब, माजी नगरसेवक बशीर मुजावर, सामाजिक कार्यकर्ते आरिफ मुल्लाजी तसेच अनेक नागरिकांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवरती धरलंय. दिवस कमी आहेत तर अधिक यंत्रणा लावून त्या ठिकाणी गाळ काढण्याच्या कामाला गती द्यायला हवी होती अशी देखील भावना त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आली आहे.
आज बघा, पावसाला चार दिवसावर येऊन थांबलेला आहे. एक चार दिवसापूर्वीच इथं एक पोकलेन लावून हा गाल उपसायचं काम यांनी चालू केलेलं आहे. हे फक्त राजकीय कुठेतरी श्रेय मिळावा म्हणून हे काम चालू आहे. आज महाडमध्ये की चिपळूणमध्ये जर गेलात तुम्ही तर गाल काढायचं काम तिथं पंधरा पंधरा पोकलेन आणि शंभर डंपरने गाल काढायचं काम चालू आहे. इथं एक पोकलेन लावले आहे आणि दोन डंपरने काम चालू आहे. ही आमच्या खेड शहराची चेष्टा आहे. खास करून सर्वात पहिले जर पाणी महापुराचं येतो ते पुराचं पाणी मोहल्ल्यामध्ये शिरतात. आज तिथल्या मोहल्ल्यातले नागरिक अक्षरशः त्रस्त आहेत आणि त्यांची अशी मागणी आहे की ही आमची चेष्टा चाललेली आहे एक पोकलेन आणि दोन डंपर लावून. तेव्हा ही शासनाने कुठंतरी हे थांबलं पाहिजे. आणि जर गाल काढायचं असेल या चार पाच दिवसात तर दहा जे सी बी किंवा पोकलेन आणा आणि हा गाल काढा, अन्यथा तुम्ही काम करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
जिथं जवळपास म्हणजे जगबुडी जवळ आहे. जगबुडीचं सर्वात पाणी पहिले जो पाणी घुसतो तो मोहल्ल्यात घुसतो, साठेपोत्रिक मोहल्ल्यात. वर्ष दर वर्ष प्रॉब्लेम आहे हा. ना नगरपालिका आमच्या दारी येते ना कामी येते. प्रत्येक वर्षाला आम्हालाच जाऊन शन भांडायला लागतो आणि कामालाच कामं करायला लागतात. आता हे पण चार दिवसापूर्वी ह्यांनी काय नारळ फोडले आणि एक जे सी बी आणि दोन डंपर, ते पण दिवसाला फक्त दोन तास. भरती आल्याच्या नंतर ह्यांचं काम बंद होतं. दोन तास काम करून क्षण हा गाल जो दहा ते बारा इंच वर आला आहे फूट, तो गाल हा दोन दोन तासांनी हा कमी होणार आहे. ह्या वर्षी जर पाणी सांगतायत, ह्या वर्षी पण पाऊस चिकार आहे, ह्या वर्षी पण जर पाणी आला तर मग मोहल्ल्याची अवस्था किंवा बाजारपेठेची अवस्था काय असेल? तेव्हा मेहरबानी करून मोहल्ल्याला आणि बाजारपेठेला बघून क्षण तरी यांनी का कामं वाढवून, गाड्या वाढवून क्षण कामं करावी. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या दोन वर्षी फक्त इथंच खड्डा मारतायत आणि इथलाच गाल काढतायत. गेल्या वर्षी साहेबाजवळ बोलणं झालं होतं की खाली दर्गा किंवा खारीपट्टा, खारी जो गाव आहे तिथनं जर गाल काढायला चालू करतील, हा सात किलोमीटरचा भाग आहे, तर तिथनं तो पाणी वसका आहे जो कमी पडेल आणि म बाजारपेठेत पाणी जो येणारा आहे तो पाणी कुठं स्थिर किंवा थांबेल पाणी. हिथंच दोन वर्ष तीन वर्ष हिथंच हा खड्डा मारला जातोय.
परवा शुक्रवारी मला आमच्या एका कार्यकर्त्याचा फोन आला की जगबुडी नदीचा गाल काढण्याचं काम सुरू होतं आहे.
त्याच वेळेस हे आपले इरिगेशनचे इंजिनियर होते, त्यांना मी विचारलं, बाबा तुम्ही आत्ता हे काम चालू करताय, तुम्ही सर्वे केलात काय? तर त्यांचं असं त्यावेळेस म्हणणं होतं की नाही, सर्वेला आत्ता वेळ नाही आहे आणि काम आम्ही आपण चालू करूया, क आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं करू. आम्ही खुश झालो, चला ठीक आहे, गा गाळ काढण्याचं काम चालू होतं आहे, आपल्याला पु पुरामधून मुक्ती होईल. तर गेल्या तीन दिवसामध्ये ज्या पद्धतीने काम चाललं आहे, एक पोकलेन, दोन डंपर आणि चार तीन ते चार तास फक्त ते चालते.
तीन तास.
याच्यामधून आम्हाला थोडंसं इथं संशय येतो आहे की बाबा हा काम पावसाच्या तोंडावर फक्त लोकांची समजूत काढण्यासाठी केलेलं आहे की काय, हा संशय आमच्या मनामध्ये येतो आहे. आणि आम्ही इंजिनियरला सांगतोय की अशा प्रकारचे जर दाखवण्याचं फक्त काम असेल प्रयत्न, तर त्याच्यापेक्षा तुम्ही काम आत्ता न केलेलं परवडलं. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत की जिथून पूर्णपणे नदी जिथं तुंबलेली आहे त्याच्यावर अद्याप काही कामाचं नियोजनसुद्धा नाही असं आम्हाला आत्ता समजलं. म्हणजे कामाची गंभीरता, काम करण्याचा आपल्याला का केलं पाहिजे आणि कामाची गंभीरता ही हा विषय वेगळा राहून राजकीय त्याच्यामध्ये काही घे हे घेण्याचं कारण आहे का, किंवा इले इलेक्शन आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आहे तेव्हा त्याच्यापूर्वी फक्त दाखवायचं की बाबा काम आम्ही सुरू केलं आहे, हा विषय आहे का, हा जनतेच्या मधामध मनामधला प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही इथं आता यांना इंजिनियर साहेबांना बोलून का बाबा तुमचं नियोजन तरी काय आहे हे आम्ही त्यांना विचारलं. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्ही मशिनरी वाढवू. मशिनरी वाढवणार कधी? आता तीस जून आली तुमची, पुढच्या सात दिवसात पाऊस येईल, दोन दिवसाचा पाऊस पडला की ही नदी पूर्णपणे भरून जातं. म्हणजे ही जी एक संशयाचं वातावरण आमच्या मनामध्ये जनतेच्या निर्माण झाला, म्हणून आम्ही या संदर्भात आमची मागणी अशी आहे की बाबा काम चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे आणि काम पूर्णत्वास झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काम करा अशी आमची त्यांना विनंती आहे.